नमस्कार. एक खूप म्हणजे खूपच मधुर कथा मला सांगावीशी वाटते आहे. नुकतीच मी वाचली, खूप मजा वाटली मला, आनंद वाटला. कथा आहे महाराजाधिराज इक्ष्वाकू कुळाचा शिरोमणी प्रभू रामचंद्रांचे पिताश्री दशरथ महाराज आणि सम्राट जनक राजा ह्या दोघांमध्ये घडलेली. जनकसुद्धा खूप मोठी व्यक्ती होती बरं का. नुसता राजा म्हणून, सम्राट म्हणून तो मोठा होता असं नाही. जनक हा जणू संन्यासी होता. जरी तो राजा होता तरी तो जगत मात्र संन्याशासारखा होता. याचा अर्थ तो उपवास करत होता, भगवी वस्त्र परिधान करत होता, ऐश्वर्याकडे पाठ फिरवली होती असं काही नाही. ऐश्वर्य संपन्न जीवन जगत असलेला राजा जनक मनातून या सगळ्याच्या बाहेर होता. उपभोग घेता घेताच तो उपभोग शून्य होता. असा जनक राजा. त्याच्याविषयी अजून छान छान कथा आहेत, बोलता येईल. आपण आता मूळ कथा जी सांगायची तिच्याकडे वळूया. तर जनकाची लाडकी कन्या, धरित्रीची सुपुत्री जानकी हिचा शुभविवाह पार पडलेला आहे. तिला मनासारखा वर मिळाला आहे. राजविंडा, दिसायला अत्यंत स्मार्ट, बुद्धिमान, तेजस्वी डोळ्याचा, हे जगाचा सम्राट होण्यासाठी जे जे हवं ते ते सगळं असलेला, प्रजेचा अत्यंत लाडका असा राजाधिराज प्रभू रामचंद्र म्हणजे राम युवा तिचा पती झालेला आहे. आणि ह्या जनकनंदिनीला आनंद कुठे ठेवावा, कुठे लपवावा असं झालं आहे. इतका छान स्थळ तिला मिळालं. धूमधडाक्यात लग्न झालं, ती सासरी आलेली आहे. अयोध्येमध्ये तिचा संसार सुरू झालेला आहे. परंतु तिकडे जनकाची जी राजधानी आहे तिथे काय स्थिती आहे? त्या ठिकाणी जे प्रजाजन आहेत ते सगळे जानकीच्या आठवणीने व्याकुळ आहेत. हे जे शहर आहे ना जानकीचं, हे अयोध्येपेक्षा सुद्धा सुंदर होतं असं म्हणतात. अयोध्येचं वर्णन करताना गदिमानी म्हटलंय जणू मनूने वसवलेलं शहर, असं गीत रामायणामध्ये आहे. अत्यंत सुंदर शहर आहे, त्याचं वर्णन केलं आहे. तसंच सुंदर शहर होतं जानकीचं, राजा जनकाचं. आणि जानकीने तिथे एवढं प्रेम लावलं होतं, एवढा लळा लावला होता सगळ्यांना, जसा रामाने इकडे अयोध्येत लावला होता तसा लळा जानकीने तिथे सगळ्यांना लावला होता. सगळे विरह वेदना सहन करत होते. इकडे जानकी जरी नवीन संसारात दंग होती तरी तिला कायम आठवण येत असे तिकडची खूपच. आणि तिला कल्पना होती आपल्या आईला, आपल्या बाबांना, आपल्या प्रजेला किती मानसिक त्रास होत असेल आपण तिथं नसल्यामुळे. केवढं प्रचंड प्रेम सगळे करत होते आपल्यावर, तिला माहिती होतं.
राजा जनक कायमच आपल्या सेवकांना पाठवत असे भरपूर भेटी धनधान्य घेऊन, आणि पुत्रीकडे माझ्या जा, तिची चौकशी करा आणि मला ख्याली कुशाली घेऊन या. मधूनच तो त्याच्या राजपुत्राला पाठवी, जानकीच्या बंधुराजा, तो पण भरपूर धनदौलत घेऊन येई, इकडे देई, ताईशी गप्पा मारे, ताईचं कसं चाललंय बघेन, बाबांकडे जाई. पण बाबांचं समाधान होत नसे, बाबा स्वतःच निघत असत. राजा जनक रथाने अयोध्येत येत असे, परंतु मर्यादा असतात काही, त्यामुळे तो आपल्या व्याह्यांकडे खातपीत काही नसे, त्यामुळे स्वाभाविकपणे तो राहू शकत नसे. यायचा, गप्पा मारायचा, भेटायचा आणि निघून जायचा. जाताना तो भरपूर धन आहेर म्हणून जानकीच्या सासरी देऊन जायचा. राजा दशरथ परमकनवाळू, प्रेमळ आणि त्यागी विरागी, प्रचंड दानशीर सुद्धा होते. त्यांना खरे आवडत नसे, त्यांचा संकोच वाटत असे. ते म्हणत असत, अरे हे तुम्ही कशाला दरवेळेला एवढं आणता, आम्हाला संकोच होतो आहे. नाही नाही, माझ्या लेकीसाठी मी सगळं आणतो आहे, हे तुम्ही स्वीकारायला पाहिजे. स्वीकारलं नाही तर आम्हाला दुःख होईल, आमच्या प्रजेलाही वाईट वाटेल, कारण हे सगळं प्रजा पाठवत असते माझ्याकडून. त्यांना वाटतं की आपली जानकी अत्यंत सुखात असावी, तिला कमी तर काही नाही, पण तिला काही कमी नसलं तरी आमच्याकडनं काही ना काही जावं असं आमच्या प्रजेला सगळ्या वाटतं. दशरथाला ते ठेवावं लागत असे. राजा जनक येत असे, कन्येचं दर्शन घेत असे, गप्पा मारत असे आणि निघत असे. त्याचे हाल होत असत तसे, कारण तिथे काही खाऊन पिऊन चालायचं नाही, मर्यादा होते त्याच्या. सगळ्या प्रकारामध्ये एकदा दशरथ म्हणाला की एकतर तुम्ही पटापट येता, पटापट जाता, खातपीत काहीच नाही, परत हे सगळं धन देऊन जाता, संकोच वाटतंय आम्हाला. एक गोष्ट करता येईल का बघा, आपण असं करूया, अयोध्या नगरीमध्ये तुम्ही एक निवासस्थान बांधा छान, मी तुम्हाला जमीन देतो, त्या निवासामध्ये तुम्ही अदनबंद येऊन राहा, म्हणजे तुम्हाला काही संकोच वाटणार नाही खाण्यापिण्याला, किती दिवस राहू शकाल, आणि तुमच्या शहरातले लोकसुद्धा, राज्यातले लोकसुद्धा येऊन राहू शकतील इथे. जसं की एक प्रकारचं महाराष्ट्र सदन आहे दिल्लीमध्ये, पंजाब सदन आहे दिल्लीमध्ये, किंवा भारताचं दूतावास आहे USमध्ये, इंग्लंडमध्ये, जपानमध्ये. तशा प्रकारचं दशरथांनी ऑफर दिली जनकाला की छान इथे काहीतरी बांधा, तुम्ही राहा, तुमचे देशवासीयसुद्धा इथे राहतील. जनक एकदम खुश झाला, त्याला आयडिया पसंत पडली. परंतु दशरथाला माहिती होतं की जनक काही असंच ताब्यात काही घेणार नाही, काहीतरी त्याला पैसे तो द्यायला आपल्याला मागेल, काय कशाला पैसे घ्यायचे. परंतु जनक काय ऐकत नाही. दशरथाला आठवतो, अरे ह्याने एक आपल्याला मणी दिला होता सुंदर विवाह प्रसंगी. तो म्हणतो राजाच तर आहे, प्रचंड संपत्तीवान आहे, त्याच्याकडे काही एकच मणी, हजारो मणी असणार, त्यातला एक मणी त्यांनी आपल्याला दिला होता. तो सांगतो एक मणी मला तुम्ही फक्त द्या, आणि पाहिजे तेवढी जमीन तुम्हाला घ्या. त्याला वाटलं आपण काय कप पदार्थ गोष्ट मागितलेली आहे, जसं की 1 रुपया किंवा 100 रुपये मागितलेले आहेत, असंच होतं ते, एक मणी फक्त द्या. परंतु तो मणी असाधारण मणी होता आणि असाधारण मणी एकच मिथिला नगरीमध्ये होता आणि तो मणी जनकाने दशरथाला आहेर म्हणून दिला होता विवाहप्रसंगी. तर जनकाला लक्षात आलं, दशरथ राजा एकच मणी मागतोय, परंतु आपले मणी कुठे आहे? आणि तो मणी साधासा दिसत असला तरी एवढा मौल्यवान मणी होता की जगामध्ये दुसरा मणी त्यातला उपलब्ध नव्हता. जनकाकडे तर नव्हताच नव्हता. जनकाचा चेहरा पडला. तो राजधानीमध्ये आला, उदास उदास राहू लागला. त्याला मुलीचं दर्शन घ्यायचं होतं, मुलाची ख्यालीकुशली मुलीची विचारायची होती, मुलीकडे निवासस्थान बांधायचं होतं, 2-3 महिन्यातनं एकदा 8-15 दिवस जाऊन राहायचं होतं. काय करायचं आता? मग त्याला लाज वाटायला लागली, एक मणी दशरथ राजा साधा मागतो, आपण देऊ शकत नाही. मग त्यांनी सेवक पण पाठवायचे थांबवले, राजपुत्राला पण पाठवायचं थांबवलं, स्वतः तो 6 महिने झाले गेला नाही. इकडे जानकी उदास उदास राहू लागली. नेहमी माहेरवरून कोणीतरी येत होतं, चौकशी करत होतं, आता कोणच कसं काय येत नाही. दशरथाला अपराधी वाटायला लागलं. त्याच्या लक्षात आलं की काय घोटाळा झाला आहे. आपण तो मणी जो मागितला ना, त्या मण्यानीच सगळा घोटाळा केलेला आहे. मणी नाही आहे राजा जनकाकडे, आपण केवढी मोठी चूक केली. तो ती त्याच्या सुनबाईकडे म्हणजे जानकीकडे, सीतेकडे गेला दशरथ राजा. म्हटला, बेटा एक मोठी चूक माझ्याकडून झाली. काय झालं? काय नाही, तुझ्या बाबांना मी म्हणालो तुम्ही इथे घरच बांधा छान आणि आदनमधनं इथे येऊन राहा, तुम्हाला आनंद वाटेल, जानकीचा सहवास तुम्हाला मिळेल. आणि मी ते तशीच जमीन घेणार नाहीत म्हणून त्यांना म्हणालो मला फक्त मणी द्या. आता बहुतेक त्या मण्यामुळे ते संकोचलेले आहेत. तोच मणी मागितला असल्यामुळे मी त्यांच्या मनात ते धरलेलं दिसतंय. तुम्हाला खूप दुःख होतंय, काय करावं ते. दशरथ महाराज विचारात पडलेले होते, ते स्वतः उदास राहायला लागले. इकडे जानकीला कळलं माहेरचं कोणीच कसं येत नाही आणि तिला माहिती होतं तो मणी काय होता. तो मणी महादुर्मिळ होता आणि तो भूगर्भातून जानकी बरोबरच तो आलेला होता. जानकी ही जमिनीतली आलेली कन्या होती ना, धरित्रीची कन्या आहे ती सीता, तिच्यासोबत तो मणी आलेला होता राजा जनकाकडे आणि त्यांनी तो मणी तसाच्या तसा सीतेकडे, सीतेच्या सासऱ्यांना दिला होता.
जानकीनी विचार केला, तिला खूप वाईट वाटायला लागलं, आपल्या बाबांना किती त्रास होत असेल मानसिक, कारण अतिशय उदार होता राजा जनक, संन्यस्त वृत्तीने राहणारा आणि प्रचंड सामर्थ्य धन असलेला, परंतु त्या कशातच नसलेला, सगळ्याच्या पल्ल्याड असलेला असा राजा जनक होता. तिला आपल्या वडिलांची पूर्ण कल्पना होती स्वभावाची, तिला खूप दुःख झालं. तिने विचार केला, आत्ता आपल्याला आपली ताकद आजमावायला लागणार. तिने मनोमन धरित्री मातेची प्रार्थना केली आणि धरित्री मातेला विनवणी केली की हे माते, माझ्या पूज्य पित्याला तू धर्मसंकटातून बाहेर काढ. त्यांच्या व्याह्यानी जे मागितलंय ते सहस्त्रपटीने देता येईल अशी ताकद हे माते तू तुझ्या लेकीसाठी म्हणून तिच्या बाबाला दे. आणि इकडे चमत्कार झाला. राजा जनकाच्या राजवाड्याच्या बाजूला माळी काम करत होते. त्याला एक नवीन रोप लावण्याची इच्छा झाली. ते रोप लावताना टणकन आवाज आला. म्हणजे लगेच सांगितलं महाराजांच्या सेवकांना. सेवकांनी महाराजांच्या परवानगीने खणायला सुरुवात केली ताबडतोब. तर तिथे लाखो मणी मिळाले. जे मणी एकच होता राजा जनकाकडे, तेच मणी लाखाच्या संख्येमध्ये जमिनीमध्ये मिळाले. जणू मण्यांची विहीर सापडली. राजा जनक परमसंतुष्ट झाला, आनंदी झाला, खुश झाला, फत्ते झाली म्हणाला आपली. त्याने आनंदाप्रित्यर्थ नगरामध्ये गोडधोड करून वाटलं. सगळ्या प्रजेला समजलं की अशाच्या संकटात आपले महाराज होते. धरित्री मातेने, निसर्गाने महाराज हे जणू काही देवच असल्यामुळे त्यांची धर्मसंकटातून मुक्तता केलेली आहे. मग महाराजांनी रथ मागवले. रथामागून रथ फुल व्हायला लागले त्या मण्यांनी. आणि असे कैक रथ एकत्र करून सोबत सैन्य देऊन ते सगळे मण्यांनी भरलेले रथ अयोध्येकडे रवाना झाले. महाराज दशरथ डोळ्यातून पाणी आलं. म्हणजे कशाला मी एक मणी मागितला, त्यासाठी सत्व परीक्षा घेतल्यासारखं सगळं झालं, पण शब्द तर गेला होता. किरकोळ काहीतरी मागायचं म्हणून मागितलं होतं, परंतु असं सगळं घडलं. आणि मग राजा जनक आपल्या पुत्रीच्या सासरी आला. मिठीमध्ये, आलिंगनामध्ये बद्ध झाला तो राजा दशरथाच्या. ते मणी बघून परम संतुष्ट झालेला राजा दशरथ ते सगळे मणी त्यांनी एका ठिकाणी एकत्र केले. म्हटले, हे माझ्या खजिन्यात नकोत मला, हे या ठिकाणीच हवेत. आणि राजा जनकाच्या औदार्याची, शब्दाला त्याच्या किंमत देण्याची या ठिकाणी आठवण म्हणून आम्ही याचं नाव ठेवतोय मणिपर्वत. आणि मग त्या ठिकाणी मणिपर्वत, आजही त्याचं नाव आहे मणिपर्वत अयोध्येमध्ये. आणि तिथे आजही त्या प्रसंगाची आठवण म्हणून वर्षातल्या एके दिवशी मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम होतात आणि देशातले पूर्ण वेगवेगळे कलाकार त्या ठिकाणी एकत्र येतात, स्थानिक लोक एकत्र येतात आणि राम सीतेचे पोशाख अंगावर चढवून तसा मेकअप वगैरे करून त्या ठिकाणी झुला खेळतात, पाळण्यावर खेळतात, पाळणे खेळवतात. राम सीता हे त्यावेळी अगदी तरुण जोडपं होतं ना, युवा जोडपं, नुकतंच लग्न झालेलं, तसे वेश परिधान करून त्या ठिकाणी खेळ खेळले जातात मणिपर्वत अयोध्येमध्ये. व्याही व्याही असलेला राजा दशरथ आणि राजा जनक हे दोघांमधली ही कथा मला खूप आवडली. पुढे प्रचंड संकटांना सामोरी गेलेली जानकी तिच्या आईबाबांची, नगरवासियांची किती लाडकी होती ते बघितलं. तिला काय सोसायला लागलं याची कल्पना केली की डोळ्यामध्ये पाणी आल्याशिवाय कोणाचे राहत नाही. नमस्कार, Sheth Goshala Ratnagiri मंडणगडमधून मी सचिन शेठ.